नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सर्वात पहिल्यांदा मला भारतीयांचे, महाराष्ट्रीयनांचे आणि कोल्हापूरवासियांचे खूप खूप अभिनंदन करायचं आहे, कारण आतापर्यंत कोल्हापूरची ओळख अशी होती, म्हणजे पुढे सुद्धा राहणारच आहे. कोल्हापूर म्हणजे छत्रपती शाहू महाराज, कोल्हापूर म्हणजे अगदी तांबडा पांढरा रस्सा, त्यानंतर कोल्हापूर म्हणजे अगदी सगळी पैलवानकी, कुस्ती यावरती जास्त आतापर्यंत फेमस. म्हणजे जरी आता सुद्धा आपण पुणे कोल्हापूर या ठिकाणी, पुणे मुंबई अशा ठिकाणी बाहेर गेलो कोल्हापूर सोडून, तरी सुद्धा कोल्हापूरवरून ही व्यक्ती आली आहे म्हटल्यावरती जरा दोन हात लांबच राहतात, कारण आपली भाषा सुद्धा रांगडी आणि असं समजलं जातं की कुस्तीमध्ये हा तरबेज असेल, कोल्हापूर म्हणजे पैलवान खेळणारे. परंतु आता ही ओळख अशी होणार आहे, कोल्हापूर म्हणजे स्वप्निल कुसळे. ऑलिम्पिकमध्ये त्यांनी नुकतंच पदक मिळवलेलं आहे. एक दोन दिवसापूर्वी सुद्धा आपण मनु भाकर यांच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवला होता, त्यांनी सुद्धा दुसऱ्यांदा कांस्य पदक घेतलेलं आहे. आणि आता स्वप्निल कुसळे कोल्हापूरच्या मातीतलाच, यांनी सुद्धा नेमबाजीमध्येच कांस्य पदक पुन्हा एकदा त्यांनी घेतलेलं आहे. आणि जवळजवळ बहात्तर वर्षानंतर महाराष्ट्राच्या खेळाडूंनी हे पदक मिळवलेलं आहे ऑलिम्पिकमध्ये. यापूर्वी खाशाबा जाधव यांनी पदक मिळवलं होतं बहात्तर वर्षापूर्वी. त्याच्यानंतर आता खरा इतिहास हा स्वप्निल कुसळे यांनी बनवलेला आहे. बघूया आपण त्यांची कुंडली विश्लेषण काय सांगतं. त्यांचा जन्म झाला सहा आठ एकोणीस एकोणीसशे पंच्याण्णव. आज दोन ऑगस्ट आहे आणि सहा तारीख लवकरच येत आहे. जोरदार वाढदिवस स्वप्निल कुसळे यांचा कोल्हापूरमध्ये होईल असं माझं खात्री आहे. आणि आता दिवाळी सुद्धा आली आहे कोल्हापूरमध्ये म्हणायला सुद्धा काही हरकत नाही, कारण स्वप्निल कुसळेंनी ऑलिम्पिकमध्ये यश मिळवलं आणि कोल्हापूरचा खेळाडू आहे. दिवसभर वृश्चिक रास त्यांची म्हणजे कुंडलीमध्ये होती, म्हणजे राशी कुंडली आपण या ठिकाणी मांडलेली आहे आणि वृश्चिक रास त्यांच्या कुंडली मध्ये चंद्र पहिल्या स्थानामध्ये या ठिकाणी आहे. त्याच्याबरोबरच गुरु हा सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. मकर राशीमध्ये हर्षल आहे चार अंशावरती, मीन राशीमध्ये शनी आहे एक अंशावरती, केतू या ठिकाणी मेष राशीमध्ये आहे, शुक्र रवी बुध कर्क राशीमध्ये आहेत आणि कन्या राशीत मंगळ आणि तूळ राशीमध्ये राहू, अशी त्यांची राशी कुंडली आपण या ठिकाणी मांडलेली आहे.
यातून आपल्याला एक गोष्ट या कुंडलीवरून लक्षात येते आणि अशा लोकांच्या म्हणजे प्रसिद्ध व्यक्तीच्या कुंडली अशा कारणासाठी बघायच्या आहेत, आपल्यामध्ये असे काही गुण कुंडलीमध्ये मधून आपल्याकडे आलेले आहेत का हे बघायचं आहे. कारण कुंडलीवरून व्यक्तीचे गुण मिळतात, त्याचे येणारे भरपूर चान्सेस कोणत्या फील्डमध्ये होणार आहेत वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कुंडलीवरून कळतात आणि गुण आपण जर तसे डेव्हलप केले तर नक्की त्या व्यक्तीला यश मिळतं आणि हेच त्याच्या मागचं शास्त्र आहे. यांच्या कुंडलीमध्ये जर आपण बघायला गेलं तर चंद्रगुरु युती ही त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. म्हणजे वृश्चिक राशीचा गुरु हा शुभ समजला जातो आणि चंद्रगुरु त्यांच्या कुंडलीमध्ये एकत्र आहेत. म्हणजे जरी तो वृश्चिक राशीचा चंद्र असला तरी सुद्धा चंद्रगुरु युती ही कुंडलीमध्ये इफेक्टिव्ह या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर चंद्रगुरु ह्या चंद्राचा आणि गुरुचा या शनीबरोबर या शुक्र रवी बुध यांच्याबरोबर अंशात्मक नवपंचम योग झालेला आहे. आणि ज्या वेळेला चंद्रगुरु यासारख्यांचा जर नवपंचम योग जर असा शनी शुक्र रवी आणि बुध असा जर कुंडलीमध्ये होत असेल तर बऱ्याचशा गोष्टी अशा व्यक्तींसाठी पॉझिटिव्ह घडायला लागतात. जरी परिस्थिती निगेटिव्ह असली तरी सुद्धा नशीब यांना चांगलंच साथ देतं आणि कर्माबरोबर नशीब सुद्धा महत्वाचं आहे, याबद्दल काही प्रश्नच नाही. कर्म तर सगळेजणच करत असतात, पण नशीब जर साथ देत नसेल तर मात्र प्रॉब्लेम असतो. मग अशा व्यक्तींना नशीब हे नक्कीच साथ देत असतं. शुक्र रवी बुध या ठिकाणी बघायला गेलं तर शुक्र आणि रवी कर्क राशीमध्ये या ठिकाणी शुभ फलदायी आपण बघू शकतो. या गुरुची दृष्टी या शनीवरती सुद्धा आहे आणि या गुरुची दृष्टी शुक्र रवी आणि बुध यांच्यावरती सुद्धा आहे. एक या ठिकाणी आपण जर बघायला गेलं तर कन्या राशीतला मंगळ म्हणजे आता नक्कीच यांना भरपूर मोठं यश मिळेल, भरपूर पैसा सुद्धा या व्यक्तींना मिळतील ऑलिम्पिक विजेत्यांना. परंतु या ठिकाणी थोडंसं यांनी जमीन घेताना देताना व्यवहार करताना सांभाळून गोष्टी करायला लागतील. जे आपली आयुष्याची पुंजी आहे ती कशा पद्धतीनं कायमस्वरूपी राहील याचा मात्र यांना विचार करावा लागतो, नाहीतर मोठी फसगत होण्याची या ठिकाणी चान्सेस मला या ठिकाणी दिसत आहेत. जरूर सगळ्या गोष्टींची ह्यांनी काळजी घेऊन पूर्ण व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं त्यांनी आर्थिक व्यवस्थापन करावं लागेल, नाहीतर फसवणूक होण्याची थोडीशी मला या ठिकाणी चान्सेस दिसत आहेत. बघूया भविष्यामध्ये काय होतंय, पण नक्कीच आजचा दिवस हा आपल्यासाठी नक्कीच कोल्हापूरवासियांसाठी, महाराष्ट्रीयन आणि भारतीयांसाठी दिवाळीचा आहे असं म्हटलं तर काही हरकत नाही. आपल्याला कुंडलीमध्ये सुद्धा जर काही आपल्याला काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा WhatsApp number आहे, ह्याच्यावर तुम्ही जन्मवेळ जन्मतारीख तुम्ही नक्की पाठवू शकता आणि आम्ही तुम्हाला नक्की याच्यावरती पर्याय, उपाय आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देऊ. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर सुद्धा करायला विसरू नका. नमस्कार.